नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या आधारला कोणते बँक अकाउंट लिंक आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला क्रोम ब्राउझरवर यायचे आहे आणि इथे सर्च करायचे आहे UIDAI असे सर्च करायचे आहे आपल्याला. पहिले वेबसाईटवर क्लिक करायचे आहे, भाषा निवडायची आहे, मी इंग्लिश निवडतो. मित्रांनो तुम्हाला आता खाली स्क्रोल करायचे आहे आणि आधार सर्व्हिसेस या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो आता तुम्हाला आधार लिंकिंग स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मी खाली स्क्रोल करतो, या पर्यायावर क्लिक करा. आता तुम्हाला इथे लॉग इन ह्या पर्यायावर क्लिक करायचे. इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या, मी टाकतो. कॅप्चा कोड देखील टाका आणि लॉग इन विथ OTP या पर्यायावर क्लिक करा. OTP enter करा. OTP enter केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. यात तुम्ही बँक सीडिंग स्टेटस हे चेक करू शकता. आता इथे माझ्या केस जसेमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र दाखवलं आहे, तुमच्या केसमध्ये वेगळी बँक असू शकते. ही बँक आपल्या आधारला लिंक आहे आणि यातच आपले योजनेचे पैसे कुठल्या येईल.